त्यांनी सांगितलं अबकी बार 400 पार. 400 पारची घोषणा झाल्या झाल्या लोकांना कळलं हे संविधानाला हात घालणार. मग समंजस लोकांनी हे बोलून दाखवायला सुरुवात केलं की या देशाचं संविधान गेलं ते या देशाचे तुकडे तुकडे होतील. मग त्यांनाही समजलं की आपली घोषणा चुकली आहे. मग परत आले ते अबकी बार मोदी सरकार. नंतर मग रेझिस्टन्स टॅक्सबद्दल आले आणि जेव्हा काहीच आपले मुद्दे चालत नाही असं म्हटल्यावर हिंदू मुसलमानवर आले. तोही आता मुद्दा काही जास्त पकड घेत नाही आहे. लोकांनाही समजू शकलं, असं समजून आलेलं आहे की 10 वर्षात फक्त एकाच मुद्द्यावर बोलून या देशाचा विकास होऊ शकत नाही. आज विकास दरामध्ये आंतरराष्ट्रीय निर्देशांकामध्ये आपण 149व्या स्थानावर, 149व्या स्थानावरती आपण पॉवर्टी इंडेक्समध्ये नेपाळ, श्रीलंका, बांगलादेशच्या मागे आहोत. म्हणजे इतकी भुकेली तहानलेली माणसं जर भारतात असतील तर राज्य काय कामाचं? हे सरकार जर गरिबांची भूक भागू शकत नसेल तर हे राज्य काय कामाचं, असा प्रश्न आता लोक विचारू लागलेत. त्यामुळे ही निवडणूक वाटते तेवढी सोपी नाही आणि संविधान बदलणं ह्याचं स्वप्नही त्यांनी बघू नये. रक्ताचे पाट वाहतील पण लोक संविधान बदलू देणार नाही. इलेक्टोरल बॉन्ड्स हा या देशातला कधी नव्हता घडलेला एवढा मोठा स्कॅम आहे आणि म्हणूनच बीजेपीच्या अकाउंटमध्ये आजही 5,000 कोटी रुपये आहेत. रेमडेसिवीर नावाचं इंजेक्शन होतं, ते देऊ नका असं वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननी सांगितलेलं, पण गुजरातच्या FDAने, फूड अँड ड्रग ॲडमिनिस्ट्रेशननी त्याला मान्यता दिली, आपल्या इथे विकलं गेलं. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनची पत्र आली की इंजेक्शन देऊ नका, धोक्याचं आहे, तरी आपण देत गेलो, देत गेलो, देत गेलो. अनेक राज्यांनी कळवलं की ह्याच्यात बॅक्टेरिया आहेत, ह्याच्यात फंगस आहे, लोक मरतायत, तरी आपण ते मागे नाही घेतलं. आणि नंतर आता इलेक्टोरल बॉन्ड्स जेव्हा ओपन झाला, का स्कॅम ओपन व्हायला लागला आहे, तेव्हा एका पानावर सापडलं की ज्या कंपनीला हे देण्यात आलं होतं ते कंपनीचं नाव होतं झायडस कॅडिला, त्याला त्यांनी 85 कोटी रुपयाचे इलेक्टोरल बॉन्ड्स घेतले होते. म्हणजे लोकांच्या मरणाचेही पैसे जर तुम्ही निवडणुकांसाठी वापरणार असाल तर काय त्याला अर्थ आहे? ते सांगतात आम्ही 85 कोटी रुपये माणसांना जेवायला घातलं. तुम्ही या देशाला लाचार करतात. गांधीजींनी सांगितलेलं स्वावलंबी व्हा, हा देश स्वावलंबी झाला तरच हा देश वरती जाऊ शकेल. हा देश लाचार होऊन जर हात पसरून दररोज जेवणार असेल तर हाताला काम कधी मिळणार?
हा देश भारतीय जनता पार्टीच्या राज्या म्हणजे 10 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये लाचारांचा देश झाला. 80 कोटी माणसं तुमच्याकडे हात पसरून जर जेवणार असतील तर त्यांच्यातल्या कामाचा वर्किंग पॉवरचं काय करायचं? त्यामुळे मला वाटतं की इलेक्टोरल बॉन्ड्स हा अतिशय धोकादायक आहे आणि त्याची खूप सखोल चौकशी झाली पाहिजे. अग्निवीर ही सर्वात फ्लॉप योजना आहे. आपण एकेकाळी दरवर्षी 80-80 हजार सैनिकांची भरती करायचो आणि 25-25 वर्ष त्यांना नोकऱ्या द्यायचो, त्यांना कॅन्टीनमधनं स्वस्त धान्य द्यायचो, त्यांना कॅन्टीनमधनं इतर पुरवठा व्हायचा आणि एक तर नोकरीची शाश्वती असायची. देशाच्या सीमेवरती लढणाऱ्या माणसाला जर आपल्या नोकरीची शाश्वती नसेल तर तो प्राणपणाने लढणार कशाला? अग्निवीर आल्याने जे सर्वात शूर सैनिक होते, आपलेही सैनिक शूर आहेत, पण मरणाकडे उघड्या डोळ्यांनी बघणारे जे नेपाळी होते शेर्पा, आणि अनेक वर्षांपासून ते आपल्या मिलिटरीमध्ये सेवा करत होते. ते दोन मिलिटरीमध्ये सेवा करत होते, एक ब्रिटिश मिलिटरीमध्ये आणि एक इंडियन आर्मीमध्ये. ब्रिटिश आर्मीने तसंच ठेवलं, पण इंडियन आर्मीने बंद करून टाकलं अग्निवीर आल्यामुळे. नाही तर पूर्वी आपलेही अधिकारी नेपाळला जायचे, तिथले काही चांगले तरुण निवडायचे आणि त्यांना घेऊन भारतात यायचे आणि भारतामध्ये असलेली बटालियन म्हणजे जनरल सॅम मानेकशा, ज्यांना नंतर फील्ड मार्शल केलं, हे सुद्धा गोरखा बटालियनचे सदस्य होते.